नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सायलीने लिहिलेली डायरी सायली अर्जुनसमोर धरते आणि मग अर्जुनला म्हणते, सर हे घ्या वाचा. आता ते बघून अर्जुनला खूप राग येतो आणि अर्जुन हे सर्व मुद्दाम करत असतो आणि मग तो ती डायरी हातात घेतो आणि जोरातच ती खाली जमिनीवर फेकून देतो आणि मग मुद्दामच इथे सायलीवरती चिडण्याचं नाटक करत असतो. त्यालाही हे सर्व करावंसं नसतं वाटत, पण तो घाबरलेला असतो की सायली जर मला सोडून गेली तर माझं काय होईल. आता तो हे सगळं बोलल्यावरती आणि तो इतका चिडलेला बघून सायलीलाही वाईट वाटतं आणि ती विचार करायला लागते की अर्जुन सरांना काय झालं, ते असे काय वागताय. तर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आणि सायली दोघे तयार झालेले असतात. तेव्हाच अर्जुन सायलीला म्हणतो का मिसेस सायली, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. आता अर्जुन सर असं बोलल्यावरती लगेच सायली म्हणते, हो सर बोला ना, काय बोलायचं आहे. त्यावरती आता अर्जुन सायलीला सांगतो की तुम्ही सध्या माझ्या फॅमिलीमध्ये खूप जास्त इन्व्हॉल्व होत आहे आणि ह्याचा तुम्हाला नंतर खूप त्रास होईल. आता नंतर म्हणजे कधी हे काही तिला कळत नाही आणि मग लगेच सायली म्हणते, नंतर म्हणजे केव्हा? त्यावरती आता सायलीच्या अशा प्रश्नावर काय उत्तर द्यायचं, त्यावर अर्जुन लगेच म्हणतो, नंतर म्हणजे आपलं जेव्हा कॉन्ट्रॅक्ट संपेल त्यावेळेस तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचा त्रास होईल. आता अर्जुनच्या तोंडून कॉन्ट्रॅक्ट संपल्यावरची गोष्ट ऐकल्यावर मात्र सायलीला खूप वाईट वाटतं. आता सायली पुढे काय करेल हे सगळं बघण्यासाठी चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.